शिंदेनी ठाकरे.
मला वक्तव्य या ठिकाणी करताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब कधीच, त्यांनी अनेक आंदोलन केली, अनेक लढे उभारले, असल्या गोष्टींना ते कधी घाबरले नाहीत. आणि एक खरं आहे की त्यांना जाणीवपूर्वक त्या ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न राजकीयदृष्ट्या होता, परंतु देवेंद्रजींनी पर्वा केली नाही. त्यांना विरोधी पक्ष नेते असतानासुद्धा पुरून त्या ठिकाणी उरले. आता तुम्हाला शिंदे साहेबांना सांभाळता आलं नाही आणि त्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडलेत म्हणून त्या ठिकाणी पक्ष सोडला, हे मानायची जरा तयारी ठेवा.
तुम्हाला पण अटकेची भीती होती का?
ठेवा. त्यांनी राजकीयदृष्ट्या काही नेत्यांना टार्गेट केलं होतं, त्यापैकी मी एक भाग होतो. केस होत नव्हती तरी पण उद्धव ठाकरे केस कशी बनवा, पांडे नावाचा त्यांचा कमिशनर होता, त्याला तशा प्रकारचा दबाव होता. परंतु आता माझ्याकडे ते आहे पूर्णपणे निघले, आपलं क्लीन चिट दिल्याचं पत्रही मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण तेही त्या ठिकाणी जर चालवलं तर तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल. आपण बघाल की या ठिकाणी लिहिलं आहे, सदर इसमाविरुद्ध करण्यात आलेले आरोप हे फौजदारी दखलपात्र स्वरूपाचे नसल्याने व तपासाअंती सबळ पुरावे प्राप्त नसल्याने नमूद इसमास नमूद गुन्ह्यातून वगळण्यात आले आहे. हे घ्या तुम्ही, आलं का लक्षात? हे तुम्ही घ्या सगळं. त्याच्यामुळे यांना आम्ही किंमत देत नाही. सगळं क्लीन चिट झालेली आहे, विषयच कुठल्या प्रकारचे नाहीत. आता त्या ठिकाणी त्यांनी काही सकाळी बोललं तर तुम्हाला खळबळजनक आणि सनसनाटी वाटते, त्याला आम्ही काय करणार?
प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं आहे की मोदीच्या सरकारला 70 लाख लोक देश सोडून.
नाही, ते आता काय प्रत्येकजण आपापल्या परीने राजकीय विरोधाची भूमिका घेणार. मोदी साहेब काय आहेत देशवासियांना माहीत आहे आणि ते निवडणुकीत दिसून येईल.